एखाद्या संख्येला पाचने भागण्याची ट्रिक. चला तर पाहू आज आपण एखाद्या संख्येला पाचने भागण्याची जबरदस्त ट्रिक. तर एकशे सव्वीस भागिले पाच आहे. तर एखाद्या संख्येला पाचने भागायचं म्हणजे काय करायचं, तर ज्याला भागायचं ती संख्या दुप्पट करायची. एकशे सव्वीसचं दुप्पट किती, तर दोनशे बावन्न, आणि एकच संख्या सोडून डेसिमल द्यायचं आहे, म्हणजे उत्तर आपलं आपलं पंचवीस पॉईंट दोन आपलं उत्तर आलं. त्यानंतर बघा आठशे बत्तीसला पाचने भागू आपण. तर ज्या संख्येला भागायचं त्याची दुप्पट करा. आठशे बत्तीसचं दुप्पट किती, सोळाशे चौसष्ट, आणि एक संख्या सोडून डेसिमल द्या म्हणजे एकशे सहासष्ट पॉईंट चार हे आपलं उत्तर आलं. त्यानंतर आहे चारशे पस्तीस भागिले पाच. चारशे पस्तीसचं दुप्पट जर केलं तर येईल आठशे सत्तर आणि एकच संख्या सोडून पॉईंट म्हणजे याचं उत्तर येणार आहे फक्त सत्याऐंशी. आणि याच पद्धतीनं सहाशे अठ्ठेचाळीस भागिले पाच, तर सहाशे अठ्ठेचाळीसचं दुप्पट येईल बाराशे शहाण्णव आणि एक संख्या सोडून पॉईंट म्हणजे उत्तर आलं एकशे एकोणतीस पॉईंट सहा. इतक्या पद्धती सोप्या पद्धतीनं पाचनं भागण्याची झाली ट्रिक. तर दिलेली वर अंशातली संख्या दुप्पट करायची, एकच संख्या सोडून डेसिमल द्यायचा. अतिशय सोपी अशी ट्रिक आहे.